जय मल्हार बांधवांनो, माननीय श्री बिरदेव डोणे साहेबांनी जनतेला एक आवाहन केलं होतं की मला बुके नकोत, मला बुकं द्या. बुकं म्हणजे पुस्तकं द्या आणि ती देखील भेट स्वरूपामध्ये द्या, कारण तुम्ही जर ती पुस्तकं दिली तर ती पुस्तकं एम पी एस सी आणि यू पी एस सीसारख्या स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना उपयोगी पडतील. आणि माननीय श्री बिरदेव डोणे साहेबांच्या या आवाहनास प्रतिसाद देत आज सोलापुरातल्या शेखर पहारिया यांनी एक टेम्पो भरून पुस्तकं माननीय श्री बिरदेव डोणे साहेबांना भेट दिलेली आहेत. एम पी एस सी आणि यू पी एस सीच्या अभ्यासक्रमावर आधारित जवळपास एक हजारहून अधिक पुस्तकं त्यांनी आज आपल्या कार्यकर्त्यांमार्फत कोल्हापूरला पाठवली आणि मी त्या कार्यकर्त्यांच्या समवेत यमगेला जाऊन माननीय श्री बिरदेव डोणे साहेब यांच्या हातामध्ये ती पुस्तकं दिलेली आहेत. यावेळेस डोणे कुटुंबियांनी आमचं सर्वांचं आदरातिथ्य केलं, जोरदार स्वागत केलं. विशेष म्हणजे त्यांनी पुस्तकांची पूजा अर्चा देखील केली, पुस्तकांची आरती केली, पुस्तकांचं औक्षण केलं आणि मगच त्यांनी ते पुस्तकं घरात घेतली. यावरून डोणे कुटुंबियांनी पुस्तकाचं महत्त्व जगाला तर पटवून दिलेलं आहेच, पण पुस्तकं माणसाला कसं घडवतात, माणसाचं कसं आयुष्य बदलतात हे देखील त्यांनी जगाला दाखवून दिलेलं आहे. म्हणून त्या पुस्तकांची त्यांनी इज्जत केली आणि ते पुस्तकं स्वीकारली. हा सोहळा अतिशय हृदय होता. विशेष म्हणजे जो टेम्पो सोलापूरहून पुस्तकं घेऊन कोल्हापूरला आला त्या टेम्पोला देखील बिरदेव डोणे साहेबांच्या अभिनंदनाची मोठमोठी होर्डिंग्ज लावली होती. हा टेम्पो ज्यावेळेस यमगे या गावात आला त्यावेळेस यमगेकरांनी या टेम्पोचं, पुस्तकानं भरलेल्या टेम्पोचं देखील जोरदार स्वागत केलं. पाहूयात या सोहळ्यावरचा amolpandhare यांचा हा विशेष वृत्तांत.
नमस्कार, मी बिरदेव सिद्धाप्पा डोणे. अ, यावर्षी झालेल्या यू पी एस सी नागरी सेवा परीक्षेमध्ये पाचशे एकावन्नावा रँक घेऊन उत्तीर्ण झालो. अ, रँक घेतल्यानंतर मला भेटायला येणाऱ्या सर्व नागरिकांना, माझ्या मित्रांना, वा वाडवडिलांना किंवा प्रतिष्ठित नागरिकांना असं आव्हान केलं होतं की बुके नकोत आणि बुकं हवेत. सो या आव्हानाला अ, मान्य देत शिखर पहारिया यांनी एक हजार पुस्तकांची भेट घेऊन आलेली आहेत. तसेच अ, त्यांनी असंही आव्हान केलं आहे की समजा भविष्यामध्ये लायब्ररी वगैरे बांधण्यासाठी काही मदत वगैरे लागली तर त्या त्या देखील ते करायला तयार आहेत. मी शिखर पहारिया सर आणि त्यांचे सर्व मित्र आणि त्यांचे सर्व सहकारी यांचा मनापासून स मनापासून धन्यवाद आणि धन्यवाद आणि आभार आहे.
काय विचारू विचारू एखादा प्रश्न?
हां हां
पुस्तकांचं महत्त्व काय आहे ते जरा सांगा, कारण तुम्ही म्हणालात की पुस्तक मस्तक बदलतं, वाचाल तर वाचाल अन्यथा वाचणार नाही. आणि तुम्ही जो मेसेज या maharashtraला आणि देशाला दिलेला आहे तो तंतोतंतपणे आचरणात आणण्यासाठी हजारो लाखो नवयुवक जे आहेत ते आटोकाट प्रयत्न करत आहेत. काय पुस्तकांचं महत्त्व आहे आपल्या आयुष्यामध्ये ते सांगा जरा.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोन गोष्टी, एक स्वतः शिकणं आणि एक की दुसऱ्यांना शिकलेल्या गोष्टीमधून शिकणं. स्वतः ठेच लागल्यावर खूप जास्त रक्त येतं आहे, मग ते समजा रक्त सांडायचं नसेल तर ते रक्त न सांडण्याचं काम पुस्तके करत असतात. म्हणजे त्यांनी ऑलरेडी एक्सपिरियन्स असतो, तो एक्सपिरियन्स आपल्याला वाचायचा ते उपलब्ध करून देत असतात. समजा तुम्ही पुस्तकं वाचले नाहीत तर मग तुम्हाला रक्त सांडावे लागेल. जर समजा ते वाचवायचं असेल रक्त तर तुम्हाला पुस्तकं नक्कीच वाचावे लागतील असं मला वाटतं.
माझं मत देऊ.
म्हणजे आज पुस्तक जे तुम्ही या ठिकाणी भेट दिलेली आहे सरांना, त्यामागचा हेतू काय आहे, तुमचा काय उद्देश आहे ते जरा सविस्तर सांगा.
आज maharashtraलाच नव्हे तर सबंध देशाला अभिमान वाटावा असं कार्यकर्तृत्व गाजवणारे, शिक्षणाच्या जोरावर माणसाची मजल कुठंपर्यंत जाऊ शकते याचं एक उदाहरण म्हणून समोर येणारे आमचे सहकारी बिरुदेव सिद्धप्पा डोंगे डोणे यांनी जो maharashtraला आदर्श दिलाय त्याच्याबद्दल आम्हालाही अभिमान वाटतो. परंतु त्यांनी एक आव्हान केलं होतं की मला बुके नको आहेत, मला बुक हवं आहेत. त्यामुळे आमचे नेते युवा उद्योजक आदरणीय शिखर पहारिया साहेब यांनी आम्हाला सांगितलं की बाबा अशा पद्धतीने maharashtraतला तरुण बदलत चाललेला आहे, त्याची विचारधारा बदलत चाललेली आहे. अशा प्रकारे आदर्श कुणी जर आव्हान करत असेल तर त्याला प्रतिसाद देणं एक आपलं काम आहे. म्हणून आज M P S C U P S सीचा अभ्यासक्रम करणारे अशी पुस्तकं एक हजार पुस्तकं आदरणीय शिखर पहारिया साहेब यांनी या गावामध्ये ग्रंथालय उभं राहिलं पाहिजे आणि बिरुदेव ढोणेसारखे कित्येक शेकडो अधिकारी इथून पुन्हा एकदा जन्माला आले पाहिजेत, हा एक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आज इथं आम्ही पुस्तकं देण्यासाठी आलो आहेत. पुस्तकं घेऊन आपण जो गावकऱ्यांनी आमचा मान सन्मान केला त्याच्याबद्दल आणि बिरुदेव डोणे साहेब यांनी पुस्तकं स्वीकारली याच्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो.
विशेष विशेष असा म्हणजे तुम्ही त्यांचा सत्कार केलाय, खास धनगरी घोंगडी त्यांना भेट दिली आहे पुस्तकांच्या बरोबर, काय सांगा?
तुम्ही पाहिलं असेल की माळरानावर बकऱ्या चरणारा, कष्ट करून पुढे जायचा प्रयत्न करणारा आपल्या कुटुंबाला कुठेतरी चांगले दिवस यावेत यासाठी वेगवेगळ्या मार्गातून लोक प्रयत्न करत असतात समाजातील, परंतु अभ्यासाची जोड धरून यशस्वी होता येतं व maharashtra आपल्याला डोक्यावर घेऊन नाचवेल अशी ताकद या पुस्तकांमध्ये आहे, या अभ्यासामध्ये आहे आणि त्या लाल दिव्यामध्ये आहे. हे दाखवून देऊन आमच्या dhangar समाजामध्ये त्यांनी एक आदर्श निर्माण केला आहे. म्हणून आम्हालाही अभिमान वाटतो की डोणे साहेबाचा आदर्श प्रत्येक समाजातील, dhangar समाजातीलच नव्हे तर प्रत्येक समाजातील व्यक्तीने घेऊन येणाऱ्या काळामध्ये प्रत्येकाच्या मनामध्ये बिरुदेव डोणे व्हायची एक भावना जागृत झाली पाहिजे, या दृष्टिकोनातून आम्ही आज इथं पुस्तकं घेऊन आलेलो आहोत.
एक शेवटचा प्रश्न, कोणकोणती पुस्तकं यामध्ये समाविष्ट आहेत ते सांगा.
याच्यामध्ये ऑटो बायोग्राफीज आहेत, प्रेरणादायी पुस्तकं आहेत, अभ्यासक्रमातील पुस्तकं आहेत, M P S C U P सीच्या संदर्भात त्यांना वाचता येतील, पोलीस भरतीच्या संदर्भात वाचता येतील व स्टेट कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सचे जितके काही असतात त्याच्यामध्ये त्या सगळ्या जी पुस्तकं जी अद्ययावत महाग आहेत ती बाहेर कुठे मिळत नाही आहेत आणि मिळत नसल्यामुळे माळरानावरून दुसरीकडे अभ्यासाला जावं लागतं, घर सोडून जावं लागतं. तर ती वेळ येणाऱ्या काळामध्ये इतर विद्यार्थ्यांना येऊ नये, जे कष्ट बिरो बिरदेव यांनी भोगलेले आहेत ते कष्ट इतरांच्या वाटेला नाही आले पाहिजेत, हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आमचे युवा उद्योजक शिखर पहारिया साहेब यांनी इथं पुस्तके देण्याचा एक मानस सांगितला आणि आम्ही ते आज संकल्पपूर्ती पूर्ण केली.
धन्यवाद, धन्यवाद सर, धन्यवाद.
अ, तुमचं नाव सांगा सर. सर एक एक शेवटचा प्रश्न, तुमचं जॉईनिंग ट्रेनिंग संदर्भात maharashtraतनं मला फोन येत आहेत सर, पुढील प्रोसेस काय असणार? सरांना जरा द्या ते माईक, माईक द्या जरा त्या सरांना, ते जरा लोकांना जरा हां, लोकांना म्हणजे त्याविषयी उत्सुकता आहे जरा ते अ, कसं स- इथून पुढची प्रोसेस जी आहे जॉईनिंगपर्यंतची सगळी प्रोसेस जी आहे ते जरा सविस्तर सांगा सर.
लोक वाट बघायला लागले आता कुठं काय होणार आहे काय नाही, कशी प्रक्रिया असेल.
हं.
ॲक्च्युली सध्या मग सध्या की खूपच अनसर्टन आहे की जॉईनिंगबद्दल पूर्ण अधिकार डी ओ पी टी किंवा अकॅडमीजला असतात, त्याबद्दल काहीच कल्पना नाही आहे.
हं.
सो यानंतर यावर आमचं ऑफिशियल कम्युनिकेशन किंवा क अकॅडमीचं असो किंवा डी ओ पी टीचं असो, मेलद्वारेच केलं जातं मोस्ट ऑफ the time. म्हणजे असं वाटतं आहे की माहीत नाही, कन्फर्म नाही आहे, पण ऑगस्टमध्ये वगैरे एफ सीचं म्हणजे फाउंडेशन कोर्सचं लबासनामध्ये जॉईनिंग होईल असं वाटतं आहे. आणि समजा I P S भेटलं, म्हणजे I P S cadre भेटलं किंवा I R S custom पण भेटू शकतो, माहीत नाही, पण आतापर्यंत भेटलेले त्या रँकला. समजा I P S भेटलं तर नॅशनल पोलीस अकॅडमी हैदराबादला ट्रेनिंग होतं आहे. म्हणजे लबासनाचा फाउंडेशन कोर्स एक तीन चार महिन्याचा असतो नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत उत्तराखंडला. त्यानंतर national police academy Sardar Vallabhbhai Patel national police academy हैदराबादला ट्रेनिंग असतं, एक वर्षभराचं असतं अशी मला कल्पना आहे. सो ट्रेनिंग असते, मग ट्रेनिंगमध्ये त्यांनी प्रोबेशनरी ऑफिसर म्हणून आपल्याला रुजू देतात, मग त्यानंतर मग चार्ज वगैरे देतात त्यामध्ये. धन्यवाद धन्यवाद सर, धन्यवाद, धन्यवाद, खूप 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 आभार आहे सर.
ए- एक एक माझं ए- एक हो, ठीक आहे. असं म्हणतात की जे मस्तक पुस्तक वाचतं ते मस्तक सशक्त असतं आणि जे मस्तक सशक्त असतं त्या मस्तकामध्ये काहीतरी असतं आणि ज्या मस्तकामध्ये काहीतरी असतं ते मस्तक कधीही कोणापुढं नतमस्तक होत नसतं. म्हणून पुस्तकं वाचली पाहिजेत. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देखील आपल्याला सांगितलेलं आहे की तुमच्याकडे जर दोन पैसे असतील तर तुम्ही एक पैसा भाकरीसाठी खर्च करा आणि दुसरा पैसा पुस्तकांसाठी खर्च करा. आणि त्यांनी स्वतः देखील पुस्तकांसाठी मुंबईमध्ये घर बांधलं, त्या घराचं नाव आहे राजगृह. आणि आज ज्या पद्धतीनं माननीय श्री बिरदेव डोणे साहेबांना जनतेकडून ही पुस्तकं भेट दिली जात आहेत ते पाहता बिरदेव डोणे साहेब हे खरोखरच महापुरुषांच्या विचारांचे अनुयायी आहेत हे त्यातून पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. ज्याच्या घरी नाही पुस्तकांचं कपाट त्यांच्या पिढ्यानपिढ्या होतील सपाट असंही सांगितलं जातं. म्हणून प्रत्येकाच्या घरी पुस्तकाचं कपाट असलं पाहिजे आणि त्या कपाटामध्ये पुस्तक असले पाहिजेत. ते शोभेसाठी नव्हेत तर ती वाचण्यासाठी असली पाहिजेत. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे, वाचाल तर वाचाल, जे वाचणार नाहीत ते कदापि वाचणार नाहीत. जो अच्छा रीडर होता है वो ही अच्छा लीडर होता है. आणि म्हणून प्रत्येकानं पुस्तक वाचले पाहिजेत. हाच यामधून आपण सर्वांनी आदर्श घ्यायचा आहे आणि तुम्ही तो घ्याल अशी मी अपेक्षा करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. आपला मित्र, आपला कार्यकर्ता amolpandhare. जय मल्हार, जय भारत.